बघ.
केलं. भेंडीची भाजी बनवते बघा.
लसूण मस्त
शेंगदाणे, हिरवी मिरची,
ते सगळं टाकून झालं. आता आम्ही हळद टाकलं बघा.
हळद हळद टाकली आता. भेंडी भा भेंडी भाजून घेतलेली, पहिली भाजून घेतलेली.
आणि तेल बी टाकलं. हे बघा.
आता ह्याच्यात टाकून घ्यायचं आता. व तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, मस्त भारी लागतं.
चपाती सोबत खायला भारी लागते एकदम.
ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत मस्त असं लागतं. शेंगदाण्याचं आणि लसूण आणि हिरवी मिरची एकत्र करून घेतलेली मी भाजून, मस्त असं लागतं.
आता मीठ टाकतो बघा.
मीठ टाकते आता, धनिया पूड टाकते आता, धनिया पावडर टाकते. उठून उभं. कसं वाटलं सांगा माझी सोपी साधी रेसिपी.
आता पाणी टाकतो.
थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, उगाच थोडंसं टाकून घ्यायचं त्याला थोडं मऊ होण्यासाठी, जास्त नाही टाकायचं, नाही ते बुडायला लागतं ना, त्याच्यामुळे थोडंसं टाकून घ्यायचं.
मला पण
मस्त लागतंय, लहान पोरं मोठे सगळे आवडीनं खातात. तुम्ही करून बघा अशी भेंडी, साधी सोपी रेसिपी आहे.
कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे.
सबस्क्राईब करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बाय.
असं स्टॉप कर, असं हे कसं करतात, थांबवायचं
हे बघ.
थोडं.